नमस्कार. कुसुमताई मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ, मी आणि सायली जरा देवळात जाऊन येतो. तेव्हा मधुभाऊ बोलतात, देवळातच जा, नाहीतर नको ते पराक्रम करायला जाल. कुसुम, माझ्या अपरोक्ष तू पाठीमागे काहीही करायचं नाही, सायलीला त्या अर्जुनला भेटवायचं नाही. तेव्हा अर्जुन हा शब्द ऐकताच सायली म्हणते, मधुभाऊ, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि तुम्हाला अर्जुन सरांनी काय सांगितलंय, माझ्या मिसेस सायलींना तुम्ही सांभाळा, मी थोडेच दिवसात त्यांना घेऊन जाणार आहे. त्यामुळे माझा माझ्या अर्जुन सरांवरती पूर्ण विश्वास आहे, ते नक्कीच मला इथून घेऊन जाणार. त्यामुळे तुमच्या अपरोक्ष मला भेटायची गरज नाही, मी तुमचा शब्द खाली पडू देणार नाही, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीकडे बघतच राहतात. सायली आणि कुसुमताई देवळात आलेले असतात. देवळात आल्यानंतर सायली हात जोडून प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, हे काय झालं सर्व, जे काही झालं ते खूपच वाईट झालं. अशा पद्धतीने सत्य सर्वांच्या समोर यायला नको होतं, पण काय करणार, जे सत्य सर्वांच्या समोर आलंय त्यामुळे घर खूपच हादरलंय, सगळं काही विस्कटलंय, पण मला ते सावरायचं आहे आणि ते सावरण्यासाठी तू मला बळ दे. तेवढ्यात मात्र रविराज सर तिथे आलेले असतात. सायलीचं लक्ष रविराज सरांवरती जातं. सायली रविराज सरांच्या जवळ जाणार तेवढ्यात रविराज सर सायलीला हात दाखवतात आणि म्हणतात, नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा लगेच कुसुमताई पुढे होते आणि रविराज सरांना म्हणते, रविराज सर, अहो तिच्यावरती विश्वास तर ठेवा, तिच्याशी निदान बोलून तर बघा. रविराज सर, तुमची जी प्रतिमा आहे ना ती दुसरे तिसरे कोणामुळे नाही तर ती सायलीमुळे तुमच्या आयुष्यात आहे, ही गोष्ट तरी निदान विसरू नका. तेव्हा रविराज सर काहीच बोलत नसतात. त्याच वेळेला सायली कुसुमताईला म्हणते, कुसुमताई जाऊ देत, सगळ्यांचाच माझ्यावरचा विश्वास उडालाय, तिथे रविराज सरांना बोलून काय उपयोग, आणि तसंही रविराज सरांना आपण कशाला बोलायचं, काही एक गरज नाही त्यांना काही बोलायचं, त्यांनी त्यांचं ठरवलंय ना, मग ठीक आहे, सोडून दे विषय, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आणि सायली कुसुमताईला घेते आणि तिथून निघून जात असते. तेवढ्यात रविराज सर सुद्धा पाठीकडून येत असतात. खूप ऊन असल्यामुळे रविराज सरांना चक्कर येते आणि तेवढ्यात सायलीचं लक्ष त्यांच्यावरती जातं. सायली मोठ्याने ओरडते, रविराज सर, आणि ती त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना सावरते. तेवढ्यात कुसुमताई पर्समधली पाण्याची बॉटल देते आणि रविराज सरांना सायली पाणी पाजत असते. रविराज सर स्वतःशीच म्हणत असतात, मी इथे चक्कर येऊन पडलोय, पण माझ्या मुलीचं मात्र लक्ष सुद्धा नाही. माझी मुलगी तिकडेच उभी आहे, पण या मुलीने मात्र फक्त एका झटक्यात मला सावरलं. काय नक्की नातं आहे ना तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला या मुलीची साथ दिली पाहिजे का? तेवढ्यात प्रियाचं लक्ष रविराज सर आणि सायलीवरती जातं. तेव्हा मात्र प्रिया स्वतःशीच म्हणते, ही मुलगी काही मला सुखाने जगू देणार नाही, माझ्या प्रत्येक गोष्टीत ही लुडबुड करणार. आता मला हिची लायकी हिला दाखवायला पाहिजे आणि त्यासाठी तरी मला आता हिला चांगलाच इंगा दाखवायला पाहिजे. म्हणून प्रिया धावत धावत तिच्याजवळ येते आणि तिला जोरात ढकलते. त्यामुळे सायली पायऱ्यांवरनं खाली पडणार तेवढ्यात कुसुमताई तिला सावरते. त्याच वेळेला कुसुमताई मोठ्याने बोलते, अक्कल आहे का ग तुला? कसं वागायचं ते कळत नाही का? अगं तुझ्या वडिलांना चक्कर आली तेव्हा तू धावून आली नाहीस, पण ती धावून आली आणि तू तिला धकलतेस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? अगं जरा विचार कर तू काय वागतेस त्या गोष्टीचा. मला तर तुझी ही गोष्टच आवडली नाही. तेवढ्यात कुसुमताईंना प्रिया बोलते, गप्पा बस कुसुम, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. माझ्या वडिलांच्या जवळ यायची हिंमतच कशी झाली हिची? का आता सुद्धा माझ्या वडिलांना घोळात घ्यायचा प्रयत्न करते आणि सुभेदारांच्या घरात येण्याचा प्रयत्न करते? तेव्हा सायली बोलते, बस झालं प्रिया, मला सुभेदारांच्या घरात येण्यासाठी तुझ्या वडिलांची गरज नाही. आता सुद्धा मी सुभेदारांच्या घरात येऊ शकते, कारण काही झालं तरी अर्जुन सरांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे. तुला काय वाटलं, तू काही केलंस काही वागलीस तर अर्जुन सर आणि माझं नातं तुटेल? नाही, अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि कधी नाही कधी तरी मी सुभेदारांच्या घरात येणार आणि ज्या दिवशी घरात येईन ना त्या दिवशी तुला स्वतः धक्के मारून घरातून बाहेर काढेल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, चल चल मी पण बघते तू कशी सुभेदारांच्या घरात येतेस ती. हे ऐकून मात्र रविराज सरांचं डोकं सटकतं आणि रविराज सर उलट्या हाताची सणसणीत कानाखाली प्रियाच्या देतात आणि प्रियाला बोलतात, तन्वी तुला अक्कल आहे का? अगं तिने मला सावरलं म्हणून मी खाली पडलो नाही. तिने जर का मला सावरलं नसतं ना तर मी खाली पडलो असतो. अगं तुला समजतंय का तू कोणाशी वाद घालतेस ती? तुला काहीच कसं वाटत नाही ग? प्रत्येक वेळेला चुकीचं वागायचंच असं ठरवलंयस का तू? अगं जरा विचार कर ना ग बाई वागताना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्ही हिच्यासाठी माझ्या कानाखाली मारली. तेव्हा रविराज सर म्हणतात, हो मारावी लागली मला कानाखाली, कारण तू तुझी हद्द पार केलीस. तुझं हे वागणं बोलणं मला अजिबात आवडत नाही. का प्रत्येक वेळेला तू तिच्या वाटेला जातेस? कधी कधी मला असं वाटतं की तूच त्या दोघांना वेगळं केलंयस. हे ऐकून मात्र रविराज सर तिथून निघून जात असतात. त्याच वेळेला सायली रविराज सरांना म्हणते, खरं सांगू का रविराज सर, मला तुमच्या मदतीची गरज आहे असं नाही, पण जर का तुम्ही स्वतःच्या मनाला विचारलं आणि खरोखर तुमचं मन काय उत्तर देतंय हे बघा. खरोखर तुम्हाला असं वाटतंय का ही सायली सुभेदारांचं नुकसान करायला त्या घरात आली होती? माझ्या हातून एकच चूक झाली, ती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. खरं सांगायचं तर त्यावेळेला माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, कारण तुम्ही आयत्या वेळी केस सोडली होती आणि मला दुसरा वकील मिळणं शक्य नव्हता, म्हणून तर मी हे सर्व केलं. मी जे काही केलं, जे काही वागली ते फक्त आणि फक्त माझ्या मधुभाऊंना जेलमधून सोडवण्यासाठी. तेव्हा मात्र लगेच रविराज सर डोळे मिटतात. तेव्हा रविराज सर स्वतःशीच म्हणत असतात, ही बोलते ती मुलगी बरोबर बोलते. कोणती मुलगी आपल्या बापाला जेलमध्ये पाहू शकते? नक्कीच हिला सुद्धा वाटलं असेल. आणि अर्जुनने अशी अट घातल्यानंतर ती तरी बिचारी काय करणार? जर का ही मुलगी खरंच वाईट असती तर हिने प्रतिमाला माझ्या आयुष्यात परत का आणलं असतं? हिने माझ्या आयुष्यात जो आनंद आणलाय तो खरंच द्विगुणित आहे आणि मी कधीच ते उपकार, तिचे ऋण फेडू शकत नाही. पण तिला जर का अर्जुनला आणि तिला मी जवळ आणण्याचा प्रयत्न केला, सुभेदार कुटुंबात तिला परत एकदा सुनेचा मान दिला तर कुठेतरी माझ्या मनावरचं ओझं कमी होईल. मी तिला मदत केली पाहिजे का, असं ते स्वतःच्या मनाला विचारत असतात. तेवढ्यात तन्वी स्वतःशीच बोलते, असं जर का झालं तर वाट लागली. ही सायली बाबांना घोळात घ्यायचा प्रयत्न करते आणि नक्कीच ही सायली बाबांचं मन स्वतःच्या बाजूने वळवणार. तेवढ्यात लगेच प्रिया पुढे होते आणि म्हणते, बाबा चला, हिच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, या मुलीशी बोलून काहीही फायदा होणार नाही. आणि ती रविराज सरांचा हात धरते आणि त्यांना घेऊन जात असते. पण रविराज सरांचं मन मात्र सायलीकडेच असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सर सायली अर्जुनला एकत्र आणण्यासाठी मदत करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.